नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार 43 माढा लोकसभेच्या 255 फलटण अजा विधानसभा मतदारसंघामध्ये आचारसंहितेच्या दरम्यान नियमांचे उल्लंघन होऊ नये याकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती नियंत्रण कक्षमार्फत सर्व कामकाज चालू आहे. याबाबत फलटणचे अप्पर तहसीलदार मयूर राऊत यांच्याकडून घेतलेली माहिती.
नमस्कार, मी मयूर राऊत, अपर तहसीलदार फलटण. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 यासाठी आपण 43 माढा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 255 फलटण अनुसूचित जमाती अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघ याबाबत मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे योग्यरित्या अंमलबजावणी कशी होईल त्यानिमित्त आम्ही काही पथकांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर काही सिंगल विंडोची नियुक्ती केलेली आहे. त्याबाबत मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन कुठल्याही उमेदवारातर्फे होऊ नये किंवा कुठल्याही नागरिकाद्वारे होऊ नये यासाठी आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये सर्व भाग कव्हर करण्यासाठी काही पथकांची निर्मिती केली आहे. आम्ही एकूण 10 फ्लाइंग स्क्वॉडची निर्मिती केलेली आहे. हे 2 शिफ्टमध्ये काम करतात, 12-12 तासांची त्यांची ड्युटी असते. हे फ्लाइंग स्क्वॉड त्यांना नेमून दिलेल्या एरियामध्ये फिरतात, दिवस रात्र ते फिरतात. त्या एरियामध्ये कुठे मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं किंवा आदर्श आचारसंहितेचा कुठं भंग होत असेल तर त्याबाबत त्वरित त्यावर कारवाई करतात किंवा वरच्या अधिकाऱ्याला किंवा आम्हाला आमच्या कंट्रोल रूमला ते कळवतात. त्याचबरोबर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे सी विजिल ॲप आहे त्या ॲपवर जर एखादी कुठली आदर्श आचारसंहितेबाबत जर कुठली तक्रार आली असेल तर त्या तक्रारीचं निराकरण करण्याची सुद्धा आम्ही फ्लाइंग स्क्वॉडला ट्रेनिंग दिलेली आहे. कुठलीही तक्रार आल्यानंतर 100 मिनिटाच्या आत त्या तक्रारीचं निराकरण होईल हे आम्ही सर्वजण आम्ही त्यांना आम्ही आश्वासित केलेलं आहे. फ्लाइंग स्क्वॉड त्या ठिकाणी जाऊन कुठलीही एखादी तक्रार असेल तर त्या तक्रारीचा सोल्युशन हे 100 मिनिटामध्ये तर फ्लाइंग स्क्वॉडद्वारे केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघामध्ये इतर मतदारसंघातून किंवा इतर जिल्ह्यातून ज्या गाड्या येतात त्या सर्व गाड्यांची तपासणी ही इलेक्शनच्या काळामध्ये कशी होईल या दृष्टीने आम्ही 5 ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक म्हणजे आपण त्याला SST म्हणतो, हे पथक पण आम्ही काही ठिकाणी आम्ही स्थापन केलेलं आहे. त्यामध्ये दुधेबावी इथे एक, त्यानंतर सांगवी पुलात इथे एक, जिंती नाका, राजुरी बरड आणि आदरकी फाटा अशा 5 ठिकाणी आम्ही 24/7 हे पथक सुरू केलेलं आहे. 3 शिफ्टमध्ये हे पथक काम करतं. दिले त्यांच्या 8 तासामध्ये त्यामध्ये एक कार्यकारी दंडाधिकारी म्हणून असतो, एक सहाय्यक असतो, एक पोलीस असतो, एक व्हिडिओग्राफर असतो. यांचं काम हे आहे की येणारी प्रत्येक गाडी थांबवणे, त्या गाडीमध्ये मतदानाशी रिलेटेड काही इलिगल गोष्टी आहेत का, काही अमुक अमुक अमाऊंटपेक्षा जास्त अमाऊंट त्यांच्याकडे इलिगली अवैधरित्या त्यांच्याकडे आहे का, मतदानाशी साहित्य त्यांच्याकडे आहे का, ह्या गोष्टींची तपासणी केली जाते आणि कुठलीही गैरप्रकार जर आढळल्यास त्यावर त्वरित कारवाई त्यांच्याद्वारे केली जाते. या सर्व गोष्टींचे आमच्याकडे उद्देश हा आहे की इलेक्शन ही सुरळीतपणे स्वच्छपणे पार पाडावी, कुठल्याही प्रकारचा यामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व प्रकारे प्रशासनाद्वारे काळजी घेण्यात येत आहे. त्याचद्वारे कुठल्याही उमेदवारास कुठल्या प्रकारची परवानगी हवी असेल त्याच्यासाठी आम्ही सिंगल विंडो केलेली आहे की दिलेल्या वेळेमध्ये 24 तासामध्ये त्यांनी अर्ज केला नंतर 24 तासाच्या आत आम्ही त्यांना सर्व विभागांची NOC घेऊन त्यांना परवानगी देतो. माझं प्रशासनातर्फे सर्वांना एक आवाहन आहे की सर्वांनी 7 मे रोजी सर्व मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घ्यावा आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपला सहभाग नोंदवा. नमस्कार.
याबाबत जे पथक असतात ते आपल्याकडे रिपोर्ट कशा पद्धतीने करतात?
प्रत्येक पथकाला जो दिलेला टाइम असतो त्या टाइम नंतर त्यांची जेव्हा ड्युटी संपते त्यानंतर त्यांना इलेक्शन कमिशनने एक फॉर्मॅट दिलेला असतो, अनेक्सर दिलेला असते, बरोबर. त्याच अनेक्सरमध्ये त्यांना त्यांचा दिलेल्या वेळामध्ये त्या एक कुठलं कृत्य आढळलंय का, की एक्झाम्पल एखादी कुठली तरी व्हेकल त्यांना तपासणीच्या वेळेस जर त्यांना एखादा अनुचित प्रकार आढळला किंवा एखादी अवैधरित्या वाहतूक होणारे कॅश आढळली तर त्या कॅशबाबतचा पूर्ण तपशील त्या अनेक्सरमध्ये त्यांना भरावा लागतो व ते रिपोर्ट आमच्या इथे नोडल ऑफिसर आहेत, त्या पथकांच्या नोडल ऑफिसरकडे त्याचं रिपोर्टिंग केलं जाते व त्याचं रिपोर्टिंग आम्ही वर कलेक्टर ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसकडून वर मग ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियापर्यंत रिपोर्टिंग जाते.
आमचे प्रतिनिधी सूरज तोडकर यांनी याबाबतची प्रत्यक्षात स्थिर सर्वेक्षण पथकाच्या ठिकाणी जाऊन घेतलेला हा आढावा.
नमस्कार, मी सूरज तोडकर. आज 7 स्टार न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण फलटण या ठिकाणी आहोत. फलटणच्या जिंती नाका या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण SST पथक, जे स्थिर सर्वेक्षण पथक आहे, त्या पथकाबद्दल माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीने त्यांचं काम चालतंय. या ठिकाणी काही अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूया की आपल्या कामाबद्दल आपण नेमकं काय सांगताल. सर, आपण काय सांगाल आपल्या कर्तव्याबद्दल?
कर्तव्याबद्दल सांगायचे झालं तर SST team number 6 Jinti नाका इथे मी गलांडे पथक प्रमुख म्हणून कार्यरत आहे. माझी ड्युटी 4 ते 12 आहे. तर याच्यामध्ये आम्ही सर्व गाड्यांच्या थांबवून त्यांचे नंबर, गाडी नंबर, ते कुठून कुठं आले, नाव आणि त्यांच्या गाडीची डिकी चेक करून आतल्या बॅगा चेक करत असतो. आणि त्याच्यामध्ये रोख रक्कमेच्या संदर्भातील निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आम्ही ते कारवाई करत आहे. रोख रक्कम 50,000 पेक्षा जास्त आढळली तर ती म्हणजे त्याविषयी सर्व कागदपत्राची तपासणी करणं आणि प्रचाराच्या साहित्य जर 10,000पेक्षा जास्त आढळलं तर ते जप्त करणं आणि पक्षाच्या स्टार प्रचाराकडे जर 1 लाखापेक्षा जास्त रक्कम असेल आणि जर त्याच्या कोशाच्या कार्यालयाने जर त्यांना पत्र दिलं असेल तर ती रक्कम आपण जप्त करत नाही, पण कोशाचं पत्र नसेल तर ती रक्कम जप्त करतो.
बरं, आता आपण या ठिकाणी कोणकोणत्या अधिकाऱ्यांसमवेत आहात?
मी आता पोलीस कर्मचारी श्री लोलपोड, PC number 1994 आणि माझे सहाय्यक म्हणून आहेत नाळे TB, सहाय्यक पथक प्रमुख, ते इरिगेशन डिपार्टमेंटचे आहेत.
अच्छा, आणि साधारण हे चेकिंग किती वेळ चालू असतं?
हे चेकिंग दररोज 8 तास टीमनुसार केलेलं आहे. रोटेशन नुसार टीम 8 तासाचं बदलते.
म्हणजे 24 तास हे काम चालू असतं, फक्त काम करणारे कर्मचारी बदलतात.
हो, काम कर्मचारी बदलतात रोटेशन नुसार. SST Jinti नाकासाठी 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर अशी टीम आहे आणि सध्या 4 ते 12 ड्युटी चालू आहे. सकाळी 8 ते 4चे कर्मचारी गेलेत, आता रात्री 12 ते 8 ला परत दुसरे कर्मचारी येणार.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.